नमस्कार, चार जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. आमोदा येथे faijpur रस्त्यावरील ईदगाह जवळील बाबा ट्रेडरमध्ये चोरी, कोंबड्यांसह तेहतीस हजाराचा मुद्देमाल लांबवला. धामोडी येथे वीज चोरी करताना चौघांना पकडले, दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. पाडळसा शिवारात शेताच्या बांधावर ठेवलेले डिझेल इंजन चोरी, faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल. yawal शहरातील बुरुज चौकात सट्टा मटक्याचे आकडे घेणाऱ्या एकाला पकडले. yawal नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे निवेदन, प्रभाग क्रमांक दोन मध्ये नवीन पाईपलाईन टाकण्याची मागणी. कर थकबाकी प्रकरणी शिरसाळ ग्रामपंचायतचे चार सदस्य अपात्र, चारपैकी तिघांनी नाशिक आयुक्तांकडे दाखल केले अपील. yawal येथील साने गुरुजी विद्यालयात अपूर्व विज्ञान मेळावा, विज्ञान प्रदर्शन संपन्न, विद्यार्थ्यांनी सादर केले विविध प्रकारचे चाळीस उपकरणे. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात आदिवासी विकास परिषदकडून विविध मागण्यांचे दिले निवेदन. तर sakali येथून सात जानेवारीला श्री क्षेत्र शेगाव येथे जाणार श्री गजानन महाराज फाउंडेशनतर्फे पदयात्रा. आता बघूया सविस्तर घडामोडी. आमोदा या गावातील faijpur रस्त्यावर असलेल्या ईदगाह मैदान जवळील बाबा ट्रेडर्समध्ये चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी येथून तब्बल तेहतीस हजाराचा मुद्देमाल लांबवला आहे. यामध्ये पंधरा कोंबड्या, कापूस आणि ज्वारी आदींचा समावेश आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. आमोदा तालुका yawal या गावात faijpur रस्त्यावर ईदगाह मैदान आहे. या ईदगाह मैदानाजवळ बाबा ट्रेडर्स नावाचे एक शॉप बापू गुलाब पिंजारी यांचे आहे. या ठिकाणी त्यांनी कापूस आणि कोंबड्या व इतर साहित्य ठेवले होते. तेव्हा मध्यरात्रीनंतर कोणतरी अज्ञात चोरट्यांनी येथून पंधरा कोंबड्या, तीन क्विंटल कापूस, साठ किलो ज्वारी असा एकूण तेहतीस हजाराचा मुद्देमाल लांबवला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात बाबू गुलाब पिंजारी यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. धामोडी या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये गावात चार जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या चौघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटप्रमाणे दंडाची रक्कम आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या चौघांनी दंड भरला नाही. तेव्हा दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात चौघांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धामोडी तालुका रावेर या गावात ऐनपूर वीज वितरण कंपनीच्या कक्षाचे सहाय्यक अभियंता देवेंद्र जीवराम महाजन सह पथकाने वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. यात गावात त्यांना कांतीलाल दशरथ पाटील, रामलाल कडू पाटील, हेमंत शामराव महाजन व सोपान घमा पाटील हे चार जण वीज चोरी करताना मिळून आले. तेव्हा या चौघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंडाची रक्कम आकारणी करून नोटीस बजावण्यात आली आणि दंड भरण्याचे आदेश देण्यात आले. मात्र या चौघांनी दंड भरला नाही. तेव्हा दंड भरला नाही म्हणून या चौघांविरुद्ध yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता देवेंद्र महाजन यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासकरिता हा गुन्हा निंभोरा police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. पाडळसा शिवारात शेतगट क्रमांक नऊशे एकोणावीसच्या बांधावर ठेवलेले डिझेल इंजन हे अज्ञात चोरट्याने चोरी केले आहे. पाच हॉर्स पॉवरचे हे डिझेल इंजन होते, ते कोणीतरी तेथून लांबवले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाडळसा तालुका yawal या शेत शिवारात शेतगट क्रमांक नऊशे एकोणावीस आहे. या नऊशे एकोणावीस शेतगटाच्या बांधावर पिकाला पाणी देण्यासाठी डिझेल इंजन ठेवले होते. पाच हॉर्स पॉवरचे चार हजार रुपये किमतीचे हे डिझेल इंजन होते. या डिझेल इंजनची शेताच्या बांधावरून कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली. हा प्रकार शेतकरी सुरेश तुकाराम नेहते राहणार हाऊसिंग सोसायटी पाडळसा यांच्या निदर्शनास आला. तेव्हा त्यांनी प्रारंभी सर्वत्र डिझेल इंजिनचा शोध घेतला, मात्र डिझेल इंजिन कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात सुरेश नेहते यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश चौधरी करीत आहे. yawal शहरातील बुरुज चौकात एक जण एका टपरीच्या आडोशाला सट्टा जुगार खेळवताना पोलिसांना मिळून आला. तेव्हा पोलिसांनी त्याच्याकडून सट्टा जुगारचे साहित्य हस्तगत करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे yawal police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
yawal शहरात अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर बुरुज चौक आहे. या बुरुज चौकात महाराष्ट्र किराणाजवळ एका टपरीच्या आडोशाला ईश्वरलाल नारेकर हे सट्टा जुगार खेळवताना पोलिसांना मिळून आले. तेव्हा त्यांच्याकडून पोलिसांनी चारशे साठ रुपयाची रोख रक्कम आणि सट्टा जुगारची साधने हस्तगत केली व त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात भूषण चौहान यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तडवी करीत आहे. yawal नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवेदन देत प्रभाग क्रमांक दोनमध्ये नवीन पाईपलाईन टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रभागात सुमारे पन्नास वर्षापूर्वी पाईपलाईन टाकण्यात आली आहे व आता ती जीर्णावस्थेत आहे. त्यामुळे त्यातून कमी दाबाचा पाणीपुरवठा या भागात होत आहे. तेव्हा आता या भागात नव्याने पाईपलाईन टाकण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. yawal येथील नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर उपाध्यक्ष आरिफ खान अय्यूब खान व काँग्रेसचे विक्की गजरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये इस्लामपुरा, पंचशील नगर, मातंगवाडा ही दाट वस्ती आहे. या भागात सुमारे पन्नास वर्षापूर्वी पाईपलाईन टाकण्यात आली होती. ती देखील तीन इंचची पाईपलाईन होती. आता या भागात वस्ती मोठ्या प्रमाणावर वाढली आहे आणि ही पाईपलाईन जीर्णावस्थेत आहे. त्यामुळे यातून कमी दाबाचा पाणीपुरवठा होतो आणि नागरिकांना हक्काच्या पाण्यापासून वंचित राहावे लागते. म्हणून आता या भागात तातडीने चार इंची किंवा सहा इंच असलेली पाईपलाईन टाकण्यात यावी, जेणेकरून या भागातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटेल अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष आरिफ खान अय्यूब खान, काँग्रेसचे विक्की गजरे, भीमराव रतन गजरे, आरिफ खान, प्रदीप गजरे, विक्की गजरेसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शिरसाळ ग्रामपंचायतचे चार सदस्य ग्रामपंचायत कराची थकबाकीची रक्कम वेळेवर न भरल्यामुळे अपात्र ठरले आहे. या चौघांना जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशान्वये अपात्र ठरवण्यात आल्याने yawal तालुक्यातील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तर या चारपैकी तीन सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाविरुद्ध नाशिक आयुक्तांकडे अपील दाखल केले आहे. शिरसाळ तालुका yawal ग्रामपंचायतच्या सदस्यांनी मालमत्ता कराची रक्कम ग्रामसेवक यांनी बजावलेल्या नोटिसीच्या मुदतीत न भरल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात यावे याबाबत ज्ञानेश्वर तुकाराम सोनवणे यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जळगाव यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद जळगाव यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता.
त्यानुसार निसारखा जाबासखा तडवी, ज्योती विलास बडगुजर, साधना काशीनाथ पाटील व उल्हास रूपचंद ढाके यांना महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चौदा ह अन्वये उपजिल्हाधिकारी गजेंद्र पटोळे यांच्या सहीने पत्र पाठवून अपात्र घोषित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे yawal तालुक्यातील ग्रामपंचायत क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. तर शिरसाळ ग्रामपंचायतीचे अपात्र ठरवण्यात आलेल्या या चार सदस्यांपैकी निसारखा जाबाजखा तडवी, साधना काशीनाथ पाटील, उल्हास रूपचंद ढाके या तिघा सदस्यांनी कराची थकबाकी ही वेळेत अदा केलेली आहे. या संदर्भात तसेच जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निकालाविरुद्ध नाशिक आयुक्त कार्यालयात अपील दाखल केले आहे. या अपिलावर आता एकोणावीस January रोजी सुनावणी होणार असून या सुनावणीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. yawal शहरातील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अपूर्व विज्ञान मेळावा तथा विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावी वर्गातील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे तब्बल चाळीस उपकरणे सादर केले होते व या उपकरणांची माहिती देत त्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधले. yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयाच्या आवारात अपूर्व विज्ञान मेळावा तथा विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक एम के पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक व्ही ए काटकर, ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P N Sonawane, विज्ञान मंडळ प्रमुख उज्ज्वला पाटीलसह आदींची उपस्थिती होती. या विज्ञान प्रदर्शनात इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावी वर्गातील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे चाळीस प्रकल्प तयार करून प्रदर्शनात उपकरणं सादर केली व आपापल्या उपकरणाची माहिती देत त्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधले. सदर कार्यक्रमास सर्व विज्ञान शिक्षक व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या विज्ञान प्रदर्शनात परीक्षणाचे काम रुपाली चोपडे व आर एस बारी यांनी केले. मोठ्या उत्साहात yawal येथील नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अपूर्व विज्ञान मेळावा आणि विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. yawal येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात आदिवासी विकास परिषदकडून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या विविध अडीअडचणी समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे.
yawal येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आहे. या कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध समस्या संदर्भात अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदच्या वतीने संघटनेचे युवा प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट दारासिंग पावरा यांच्या नेतृत्वात प्रकल्पाधिकारी अरुण पवार यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यात सर्व पात्र विद्यार्थ्यांना तात्काळ विविध ठिकाणी वसतिगृहात प्रवेश देण्यात यावा. त्याचप्रमाणे डी बी टीचा निर्वाह भत्ता, ड्रेस कोडची रक्कम तातडीने देण्यात यावी. शासकीय आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात यावे. शिक्षणशास्त्र महाविद्यालय चोपडा, भगिनी मंडळ नर्सिंग कॉलेज चोपडा व doctor Suresh Patil nursing college Chopra या कॉलेजच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थकीत आहे, ती त्वरित मिळावी सह विविध मागण्या त्यांनी केल्या आहेत. तातडीने या मागण्या आपण आपल्या पातळीवर लक्ष देऊन सोडवू असे आश्वासन प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी दिले आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट दारासिंग पावरा, संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नामा पावरा, राहुल बारेला, श्रीकांत बारेला, विजय पावरा आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
yawal येथे शासकीय आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृह प्रवेश व इतर समस्या संदर्भाबाबत आज प्रकल्प अधिकारी अरुण पवार साहेब यांना वसतिगृहात प्रवेश मिळावा, डी पी टी निर्वाह भत्ता, ड्रेस कोड, ॲप्रॉन, नामांकित शाळेमध्ये शासनाच्या जी आरनुसार सोयीसुविधा पुरवण्यात यावे, वसतिगृहात रिक्त पद असतील ते रिक्त पद तात्काळ भरवण्यात यावे, इतर विविध स- स- समस्या संदर्भात आज साहेबांसोबत आमची चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आहे की दोन तीन दिवसात तुमचे पूर्ण समस्या तात्काळ सोडवण्यात येतील अशी ग्वाही माननीय अरुण अरुण पवार साहेबांनी आम्हाला दिला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साहेबांनी दोन तीन दिवसात पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण करतील. जय जोहार, लढेंगे जितेंगे, जय आदिवासी.
sakali येथून येत्या सात जानेवारी रोजी शेगाव येथे श्री गजानन महाराज फाउंडेशनतर्फे पदयात्रा निघणार आहे. दरवर्षी sakali येथून शेगावसाठी ही पदयात्रा जात असते. यंदाचे हे तेरावे वर्ष आहे व यासाठी परिसरातील तब्बल एकशे पंचवीस भाविकांची नोंदणी झाली असून नाव नोंदणीचे काम अजूनही सुरू आहे. ज्यांना कुणाला या पदयात्रेत सहभागी व्हायचे असेल त्यांनी नाव नोंदवावे असे आवाहन श्री गजानन महाराज फाउंडेशन sakali यांच्यातर्फे करण्यात आले आहे. sakali तालुका yawal येथील मनवेल रोडावर जोशी फार्ममध्ये श्री गजानन महाराज देवस्थानातून सात जानेवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता भुसावळ, मुक्ताईनगर, वडनेर, भोलजी, खामगाव आणि पुढे गजानन महाराजांच्या शेगावी पदयात्रा जाणार आहे. या पदयात्रेचे हे यंदाचे तेरावे वर्ष आहे. या पदयात्रेत मोठ्या संख्येत भाविक भक्त सहभागी होतात. तेव्हा यंदाच्या पदयात्रेत नाव नोंदणी सुरू आहे. तेव्हा ज्या कोणी भाविक भक्तांना या पदयात्रेत सहभागी व्हायचे असेल त्यांनी आपापले नावं नोंदवावे असे आवाहन श्री गजानन महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल जोशी, वासुदेव मोते, पितांबर बडगुजर, हर्षल बाविस्कर, मुकेश बोरसे यांनी केले आहे.